हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आलेली आहे आमच्या माहेरी, आईच्या घरी. सकाळ झालेली आहे. चिल्लर पार्टी आधी बघून घ्या सगळी. ए केला बनाना नाम. अयो, डोळ चिकटूनच बसलं ते. अरे, डोळं कसं झालं? दुखतंय का बाळा? खालच्या तर साईडनं लाल झालंय की रे?
नाही, तसं सगळ्याच तसं असतं. हे तुझं गेलं तरी बी लालच असतं.
बाळा, दुखतंय का रे? दुखतंय?
आख दुखताय?
चल मग आंघोळ कर, आंघोळ कर, लय चिकटलंय तुझं.
नाने का ना, नाने का ना, आपण नाने का ना.
बघ कसं झालंय.
क्या तू अकेला नाही का?
तर इथे बघा, माझी आई आणि माझी वहिनी दूध काढतायत. तर दोन दोन जर्शी आमच्या दूध देतात. आधी माझे वडील आणि आईच काढायचे, तर वडिलांचं असं झालं आहे, त्यामुळे मग आता वहिनी काढते. तर वहिनीला पण येतं, ती आली की तीच काढत असते. मुंबईमधनं ती जेव्हा जेव्हा पण घरी येते ना, तेव्हा ती काढते. तर तिला घरची सगळी कामं येतात, 1 to Z सगळी, कारण की ती खूप कामाची आहे. <laughs> ती ना इतकी काम करते ना, तरी ती दमतच नाही. सारखं तिचं चालूच असतं काही ना काही सतत. आणि मी म्हटलं मी काही करू का, तर मला काहीच हातसुद्धा लावून देत नाही. साधं मला ती झाडूसुद्धा मारू देत नाही. म्हटलं ना मी एवढं झाडून काढते अंगण, तरी मग ती म्हणते राहू दे, तू आली 2 दिवस मस्त आराम कर, असं असतं. तर हा परिसर बघा, सकाळचे 8 वाजलेत आणि बघा ऊन. तर बघा, ही आहे माझी वहिनी आणि वहिनी दाखवलीच नसती तर सकाळपासून मला म्हणते व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. <laughs> तर मी हिला आरतुरच बोलते बरं का, आधीच सांगते, नाही तर पुन्हा सगळ्यांना वाटतं की आरतुर बोलते. माझा तर अवतार बघ कसं झाला उठ, आणि हिचा बघा. <laughs> तर ही लय दिवस झाला आली गावाकडनं. तर आता म्हणजे आम्ही आरतुरच बोलतो, कारण ही आमच्या नात्यातलीच आहे आणि आम्ही जवळजवळच राहायला होतो, शाळेत पण एकत्र होतो, त्यामुळे, नाहीतर बाकी काय रिझन नाही. तुला कसं वाटतंय सांग की, सांग की माझ्या यूट्यूब चॅनल विषयी कसं वाटतंय? छान आहे का? तर आमची इथं सगळ्यांनाच म्हणजे खूप कौतुक आहे की माझा यूट्यूब चॅनल आहे म्हणून. हिला पण आहे, हिला पण लय आहे. सगळ्यांना सांगत असते की असं असं म्हणजे मला ती काजीच म्हणते बरं का, असं असं आमच्या काजीचा यूट्यूब चॅनल आहे. आणि बाग कुठे गेली मागची? तर इथं आमचा शिरा करायचा हिचा, हिचा म्हणजे हिच्यात मी त्याच्यावर काहीच नाही करत, हीच सगळं करत असते. आम्हाला काही कामच नसतं आणि म्हणूनच मला स्वयंपाक येत नाही हिच्यामुळं, कारण हिनं मला इतकं लाडवून ठेवलंय ना, काहीच करू देत नाही. हिचं जेव्हापासून लग्न झालंय ना तेव्हापासून तिने मला काहीच करू दिलं नाही काही, म्हणजे अगदी पाण्याचा तांब्या पण नाही भरायचा, हेच सगळं करते. हिचं माझं काम फक्त हिची पोरं सांभाळणं, कारण पोरं लई त्रास देतात, मग मी नुसतं झोका हलवायचा लहान असल्यापासून. तर हिचं लवकर आमच्या सोबतचीच आहे ही, पण थोडी मोठी असेल, आमच्या वर्गातच होती, पण हिचं जरा लवकर लग्न झालंय माझ्या भावाबरोबर आणि मी थोडं शाळा शिकत राहिली त्यामुळं लेट.
तरी भरपूर दिवस आम्ही एकत्र राहिलो. यांचं किती 2015 लग्न झालं ना गं, आणि मग माझं 2018ला 3-4 वर्ष आम्ही एकत्रच होतो. तर ह्या शिरा बनवलाय माझ्या वडिलांसाठी, त्यांना नाश्त्याला द्यावं लागतंय काय काय सारखं. तर आमचं एकदम सिंपल असं रान असतं बरं का, असं काही नसतं. एकदम आमचं गाव आहे खेड्या गावात असल्यामुळं असंच असतं. तर आता माझी बघा बाहेर काय चाललंय.
घालू वाटेल तिने घालते, नाही घालेल तर राहिलं.
बनेल ना रे बनेल.
आणि आमची दिद्दा. आईचं काय चाललंय बाहेर? असू दे तुझा अवतार, काय नाही. तर आईच्या इकडं आमच्या स्वयंपाक चाललाय चुलीवर, सुनाचा आतमध्ये चाललाय गॅसवर, आईचा बाहेर चाललाय याच्यावर चुलीवर. तर असंच करावं लागतं आमच्या इकडं, असंच असतं सगळं. हिचं हिचं चाललाय स्वयंपाक, म्हणजे चपाती फक्त ती करते. आणि ही असं आहे आमच्या घराच्या इकडचं हे घर आहे. ही बोर आहे इथं. तर आई ग, एवढ्या माळा तुझ्या बोरला पाणीच कसं काय लागलं पण ग? तर हे पूर्ण माळ आहे इथं, पाठीमागं डोंगर आहे आणि इकडे पण खाली डोंगरच आहे. ही इथं बोर आहे. ह्या बोरला आता सध्याला म्हणजे आम्ही वापरतो एवढं पाणी आणि पाठीमागं डोंगर दिसतोय. इकडे पूर्ण माळच आहे, तिकडे पण मागं पण पूर्ण माळ आहे. तरी पण इथे एवढ्या चांगल्या ह्याच्यामध्ये पाणी लागलंय. तर ही आमची पिपरण, जिथं क्या मी कंटिन्यू बसायची तर अभ्यास वगैरे करत किंवा सावलीसाठी. आणि हिची साखर. इकडं पूर्ण झाड आहे इथं, जी की आंब्याची वगैरे लावलेली, पण सगळं भकास आहे, रानात पण काहीच नाही आहे. इकडे तुम्हाला रस्त्याने दिसत असेल टाक्या ठेवल्या, तर कारण टँकर येतात इथं, पाणी तर नाहीच आहे आमच्या इथं आहे, कारण इथं बोर असल्यामुळं आहे तात्पुरता आत्ता, नाहीतर इथं पण नसतं. बोर नसता तर आम्हाला पण टँकर बोलवावं लागलं असता इथे. तर इथे येतं त्या बोरचं पाणी त्या नळाला. आणि ही पूर्ण इकडं झाड आहे, तर झाड असल्यामुळं थोडंसं आपलं थंडावा वाटतो इकडे असं झाड असल्यामुळं. तर ही अशी झाडं आहेत इकडं आंब्याची, फळं वगैरे आलेली आहेत पण अजून पिकली नाही केळं वगैरे. तर इथं लय छान वाटतं थंड बसायला इथं खाली. दिवसाचं तर इथंच आम्ही बसतो, कारण की घरात तर शक्यच नाही, इतकं ऊन लागते ना. म्हणजे सावली घरामध्ये तर सावलीच असते, पण खूप धगधगते आतमध्ये. तर अशी झाडं आहेत सगळी. तर लय पाऊस असला ना इतकं हिरवंगार असतं सगळं, पण आता पूर्ण भकास पडले.
इकडं पूर्ण माळ आहे, एकटंच घर आहे, त्यामुळे मग आम्हाला असं एकटं एकटं राहायची सवय लागली आहे. तर सकाळच्या 8:30लाच माझी बहीण इथं कपडे धुती. तर माझं काम काय असतं माहिती आहे का, पाणी नेऊन द्या, साबण लिहून द्या, निरमा नेऊन द्या. पहिल्यापासून म्हणजे अगदी लहान असल्यापासून माझी हीच काम आहे. बघा मी इथं पाणी नेऊन देते तिला. चिल्लर पार्टी काय आहे, काय खाली उतरायचं. तर रुद्र बघा कुठे गेलाय खेळायला. सकाळच्या 8 वाजता इतकं प्रखर ऊन आहे, सावलीवरूनच तुम्हाला कळत असेल पलीकडे ऊन किती आहे. 8 8:30चाच हा टाईम असेल. मस्त शेळ्या वगैरे मस्त आराम करतायत. तर रुद्रला तर ना असं मातीमध्ये खेळून खेळूनच त्याचे पूर्ण चेहऱ्याचं वाटोळं झालं, डोळे वगैरे आलेत. आणि आमच्या गायला आत्ता झालेलं छोटंसं पिल्लू. तर आमच्या इथं 3-4 जर्शा आहेत आणि जर्शा, शेळ्या, रान, शेत सगळं माझे आईवडील दोघंच बघत होते. माझे वहिनी आणि माझा भाऊ ते मुंबईला असतात, ते आत्ता आलेत. तर सुट्टीला वगैरे ते असते किंवा खोडण आली, ज्वारीची काढणी आली, बाजरीची काढणी आली, त्यावेळी मग ते येतात. कारण की सगळं मग आईला आणि माझ्या वडिलांना सगळं होत नाही, मग ते दोघं पण येतात गावाला आणि सगळं करून मग पुन्हा जातात.
कुठं आहे? ते वाली त्याची मम्मी आहे. अरे त्याची मम्मी तिकडे आहे, तिकडे बांधली तिला, त्या साईडला बांधली झाडाच्या त्याची मम्मी. नको चला बस.
मम्मा, ह्याच्या मम्मीला
आ त्याच्या मम्मीला नाव सांगूया का आपण? चल त्याच्या मम्मीला नाव सांग, म्हणाव तुमच्या बेबीला असं असं मारतोय दादा.
हेलो गाय की, हेलो काऊ की मम्मी, जल्दी आप गुंजे तुम्हारे बेटे को मारना है।
कॉल कर दिया देती का गायची मम्मी?
हाँ।
ओके.
तर हे असं पूर्ण आहे. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते. तर बघा ही उंबराचं झाड आहे. ज्यावेळेस माझं लग्नाच्या आधीच लावलेलं होतं आम्ही, आता एवढं झालं आहे. आणि रोज पूजा केली जाते गुरुवारी, जर न चुकता दर गुरुवारी ह्या झाडाची पूजा केली जाते. कितीही कामं असली तरी माझी आई करती. आणि जे डोंगर दिसत आहेत त्या डोंगराच्या पलीकडे माझं सासरं आहे. जे पुढे डोंगर दिसत आहेत ना त्या डोंगराच्या पलीकडे आहे खालच्या साईडला. आणि हे पूर्ण आमचं शेत आहे इकडचं. तर आता काहीच नाही, पाणी किंवा पाऊस असला ना इतकं हिरवंगार आणि इतकं मस्त वाटतं ना, खूप छान वाटतं. पण उन्हाळ्यामध्ये नकोच वाटतं, अजिबात उन्हाळा नको वाटतो. आणि हे आहे आमचं घर, एकटंच घर आहे आणि त्यामुळे आम्हाला एकटं राहायची सवय आहे.
आता आम्ही निघालोय बाळाकडे. तर हे आमचं घर आहे, इकडे पुढे आहे ना ते माझ्या चुलतीचं घर आहे. तर माझी चुलत बहीण आहे ती, तिची डिलिव्हरी झाली. तर आम्ही आता चाललोय तिच्या बाळाकडे. रुद्र पण चाललाय. रुद्रला तर चालताच आहे ना, काटाकुट्यातनं काही नाही खरं. काय रे येतंय का चालता? दिदे त्याला उचलून घे ग, किती उचलून आवडतोय का तुला?
आवडतोय ना, नाहीतर पाडशील कुठेतरी. चालता पण येत नाही बाबा, काय नाही खरं इकडचं सवय झाली तिकडच्या वातावरणाची. तर रुद्राचे तर इतके डोळे चिपकलेत ना, तर ज्या दिवशी आला ना त्याच्या दुसऱ्याच सकाळी, म्हणजे ज्या दिवशी आला त्या दिवशी भरपूर खेळला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी उठला त्याचे डोळेच उघडत नव्हते, चिटकून बसले. औषध आणले पण तो काय सोडून पण देत नाही व्यवस्थित. आणि मी ह्याच कारणासाठी खरं तर जास्त करून गावाला येत नाही, पण ह्यावेळी आता माझ्या वडिलांची पण तब्येत नव्हती बरोबर तर आली, नाहीतर मी उन्हाळ्यात तर कधीच नाही. उन्हाळा म्हणजे नकोच गावाकडे, कारण उन्हाळ्यात गावाकडे खूप वातावरण वेगळं असतं. दिवाळीत तर चांगलं असतं.
इथून ये.
हळूच ये, धरून आण बाळा त्याला, भिंडू त्याला धरून आण. उन्हाळ्यात तर नाही, दिवाळीत मस्त वाटतं, गार गार असतं त्यामुळे. हळूहळू हळूहळू.
मला पण
माझे तर पूर्ण ओठ फुटून गेलेत रुद्रजन माझे. तर थंडी कसं वाटतंय, सकाळ सकाळी एकदम वारं सुटते त्यामुळे थंडी लागते आणि रात्री इतकं गरम होतंय ना, दुपारी पण खूप जास्त गरम. बाहेर आले की वारं तर खूप आहे, बाहेर बघा वारं खूप आहे, पण घरात गेलं की मग एकदम धकाकते पत्र्याच्या त्यामुळे. आणि सगळीकडे इकडे पत्र्याचीच घरं असतात आमच्या इकडं तरी. एक मागं तर बघा कसं सुनसान दिसतंय नुसतं. आणि मागं आमचं घर म्हणजे माझ्या आईचं आणि माझ्या चुलतीचं. आलो आता आम्ही घरी पोहोचता चालू. रुद्र चल ना. रुद्राला तर चालताच येत नाही असल्या ह्याच्यातनं. त्याचं तर लय वाईट अवस्था झाली, त्याचे तर डोळे पण आले, डोळ्यातून ते चिटकतायत, डोळे उघडतच नाही सकाळी. तर चला आता बघूया बाळ काय करते.
टाकू.
हा हा रुद्र दाखव. ए चिमणे इकडे ये.
अगं ते उघडे तरपडते,
इकडे चिमणे, काय झालं? इतकं गरम होतंय का?
कपडे घालत नाही ते.
गरम होतंय. रुद्र दाखव ना बाळाला आपल्या कपडे. रुद्राची
तिला कुठं घालते
अरे बाळाचे आहे.
रुद्र हा बाळाला घालून दाखव. मावशीला सांग घालायला, मावशीला सांग बाळाला घाल.
बाळाला काय?
रुद्रू, ए रुद्रू, ए रुद्रू, तुला बाळ आवडलं?
मुंबई बांगडी करी
ते बाळालाच आहे, घाल ना बाळाला तू. तुला बाळ आवडलंय का सांग ना, घेऊन जाऊया का आपल्याला?
आवडलंय.
छान आहे ना, क्यूट आहे ना?
मम्मीने म्हणा एक बाळ हो का मम्मीची कपडे कुठे गेले?
अगं सगळ्यात छोटी साईज आहे ती तरी ए बाई बाळ लय बारक आहे.
ओरडायला लागली.
उलट घातलं का काय तू?
नाही कसं घातलं पण लक्षात नाही सगळं तसंच आहे.
ती फुला फुलांचं पुढं पाहिजे होतं ना.
पुढेच आहे का?
ए पडशील बाळाच्या अंगावर, खाली बस, खाली बस. बाळ बाळ आपल्याला घेऊन जाऊया ना ऋतू, जायचं घेऊन, जायचं आपल्या घरी घेऊन तिकडे, सांग ना मग तुझ्यासोबत खेळायला पण होईल.
बसत नाही, बसत नाही.
आओ, कच्चा उठतंय, कच्चा.
तर आम्ही इथं बाळाला कपडे घालत होतो. तर रुद्र तर ना हलतच नव्हता, म्हणायचं किती छान आहे, किती क्यूट आहे, किती छोटंसं आहे. त्यांनी नादच लावला की किती छोटंसं आहे, किती प्यारं बाळ आहे. त्याला इतकं आवडलं ना, मला तर वाटलं त्याला लहान मुलं आवडत आहेत का नाही काय माहीत, पण त्याला इतकं आवडत होतं ना, तो येतच नव्हता. तो म्हटला मम्मा इथंच थांबूया ना बाळाजवळ. पण नंतर त्याचाच मामा आला, म्हणजे माझा चुलत भाऊ, आणि त्याने त्याला खोड्या करायला चालू केलं. मग रडून रडून मग पुन्हा आजीकडे माघारी म्हणजे आमच्या घरी आईकडे आला. म्हटला मामाले मला खोड्या करतो. तर त्याला खोड्या केलेलं जास्त आवडत नाही. आणि माझा चुलत भाऊ आहे तो छोटा आहे ना, छोटा म्हणजे आमच्यापेक्षा छोटा आहे, तर त्याला सगळ्या पोरांना खोड्याच करायच्या असते ते सारखा. तर खूप म्हणजे एवढंसं छोटं बाळ आहे ना, मला तर पकडताच येत नव्हतं. आता रुद्रच्या वेळेसपासून अजिबात सवयच नव्हती. रुद्रलाच मी किती दिवस म्हणजे मला येतच नव्हतं घेता, माझी आईच घ्यायची, मी थोडंफारच त्याला धरायची, कारण मला येतच नव्हतं बिलकुलसुद्धा. तर ही पिल्ली आहे म्हणजे मुलगी आहे, खूप गोड होती. खूप म्हणजे बिलकुल रडत बिडत नव्हती, एकदम शांत होती. पण ही गरमी खूप आहे, त्यामुळे गरमीमुळे मग गरम व्हायला लागलं ना, मग थोडं थोडं जरासं असं चिडचिड करते. तर रुद्र तर सारखा तिच्याजवळ, हे झालं ते झालं, मम्मा हिचं पाय असं, मम्मा तिची बोटाशी, असंच चाललं होतं. त्याला खूप आवडत होतं आणि सारखा पा घ्यायचा त्याचा. तर त्यानंतर मी काकूपासूनच जेवण करून आली, तिनं मला जेवण करूनच पाठवलं. 11:30-12 वाजता बघा माझ्या आईने शेळ्या सोडल्या. तर ते दिवसभर शेळ्याकडे असते रानात, तिचं ते कामच आहे, सकाळी संध्याकाळी जरशा, शेळ्यानंतर दुपारी, आणि रानात खुरपणी हे असेल त्यावेळी मग माझे वडील शेळ्या राखता आणि ती खुरपायला जाते असं. तर दुपारी मग गारेगारवाला आला, मस्त गारेगार घेतलं. तरी सगळी माझी कामं होती. आता माझी वहिनी शिकून गेली सगळं, म्हणजे आकडा जोडा, आकडा टाका, ही सगळी जवळपास माझी कामं होती. असली वरची कामं मी करायला, बाकीची सगळी ते. तर आता वहिनीला सगळं यायला लागले बघा, कुट्टा वगैरे करायचं चालू आहे. तर इतकं काम करते ना, मला बिलकुल काही करू देत नाही. मी म्हणत होती तिला मला थोडंसं करून दे कुट्टा वगैरे, तर ती म्हणायची नको बाई तुला कापल आणि हे होईल. तर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही तर चिंचसाखरा काढतोय, म्हणजे इतक्या गोड आहेत ना. तर आई ही तर सगळे दमले खाऊन खाऊन, नकोच म्हणता मला. पण आम्ही आलो ना मग नवीन, आम्हाला नवीन काहीतरी म्हटलं की लगेच पाहिजे असतं. तर दिवस मावळतीला चाललाय बघा, सूर्यास्त कसं ते मस्त वाटतं. तर सकाळ संध्याकाळ खूप छान वाटतंय, फक्त ना दिवस नको. सकाळी 8-9 वाजल्यापासूनच नको वाटतंय, ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बिलकुल नको वाटतंय अजिबात. आम्ही तर दिवसभर झाडांखालीच, घरात जातच नाही अजिबात. तर हा होता माझा माहेरचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. बाय.